परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमत् वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांचे समग्र वाङ्मय हा एक अद्भुत चमत्कारच आहे. अत्यंत काटेकोर, व्याकरण काव्य नियमांचा धागा न सोडता प्रतिपादनाच्या विषयातच विविध मंत्रांची चपखल योजना करीत त्यांनी रचलेली असंख्य संस्कृत व मराठी स्तोत्रे हा भारतीय वाङ्मयातला अजरामर आणि अलौकिक असा विशेष विभाग आहे. परमपूज्य श्री टेंबे स्वामी महाराजांची एक रचना संपूर्ण जगात अतिशय प्रसिद्ध पावलेली आहे. प्रत्येक दत्तभक्त दररोज ही रचना म्हणतोच म्हणतो. त्यांची ही सुप्रसिद्ध रचना म्हणजे karunatripadi होय. karunatripadi ही नावाप्रमाणेच करुणा भाकणारी, झालेल्या अपराधांची क्षमा करावी अशी प्रार्थना करणारी अतीव भावपूर्ण, मंत्रमय व रसाळ रचना आहे. यातून श्री स्वामी महाराज भगवान श्री दत्तप्रभूंना विनवणी करीत आहेत. आईच्या मायेने आमचे दोष पदरात घेऊन आम्हा सर्वांवर करुणेचे कृपाछत्र घाला, अशी अत्यंत दयार्द्र होऊन भगवंतांची ते प्रार्थना करीत आहेत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
इसवी सन एकोणीसशे पाच मध्ये एके दिवशी नरसोबावाडीला पालखी प्रदक्षिणा सुरू असताना पुजारी गुंडोपंत खोंबारे यांच्या हातून श्रींची उत्सव मूर्ती पालखीतून खाली आली. हा भलताच अपशकून पाहून सगळेच घाबरले. नक्कीच भविष्यात काहीतरी संकट येणार असून ही त्याचीच पूर्वसूचना आहे असे जाणून सर्व पुजारी हवालदिल झाले. आणि त्यावेळी परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबेस्वामी हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव येथे चातुर्मास्यानिमित्त वास्तव्याला होते. तेथे ही पुजारी मंडळी त्यांना भेटायला गेली. पुजारी मंडळींच्या तोंडून सर्व हकीकत ऐकल्यावर परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी ध्यानाला बसले आणि त्यांनी ध्यानात श्री दत्तप्रभूंना याचे कारण विचारले. त्यावर देव क्रोधाविष्ट होऊन म्हणाले की तू घालून दिलेल्या नियमानुसार हे लोक वागत नाहीत, पादुकांवरती अशुद्ध पदार्थ घालतात, तुझी निंदा करतात. आम्हाला आता येथे राहायचा कंटाळा आलाय. आता पंच नेमावे आणि सगळी परभारे व्यवस्था करावी.
आणि नंतर ध्यानातून उठल्यानंतर परमहंस परिव्राजकाचार्य टेंबे स्वामींनी पुजाऱ्यांना रागाने सांगितले की जर दुर्वर्तन सुधारून श्रींची योग्य प्रकारे सेवा करणार नसाल तर काय परिणाम होतील ते आम्ही तुम्हाला आता सांगू शकत नाही. तुम्ही आपले वर्तन सुधाराल तर ठीक, नाही तर तुम्ही जाणे आणि तुमचे देव जाणे. पुजाऱ्यांनी हात जोडून पुन्हा पुन्हा क्षमा मागितल्यावर नीट वागण्याची आणि जशी नियम जे घालून दिलेले आहेत तशी सेवा करण्याची हमी दिल्यावर परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबे स्वामींना कळवळा येऊन त्यांनी श्री दत्तप्रभूंची प्रार्थना केली आणि त्यावेळीच इथे करुणात्रिपदीची रचना झाली. आजही दररोज पालखीच्या तिसऱ्या प्रदक्षिणेला तीन थांब्यांवर ही karunatripadi म्हटली जाते. karunatripadi ही नावाप्रमाणेच करुणा भाकणारी, झालेल्या अपराधांची क्षमा करावी अशी प्रार्थना करणारी अतीव भावपूर्ण, मंत्रमय व रसाळ रचना आहे. यातून श्री स्वामी महाराज श्री दत्तप्रभूंना विनवणी करीत आहेत. त्यांच्या लीलांची आठवण करून देऊन त्या लीलांमध्ये जशी तुम्ही भक्तांवर शरणागतांवर क्षमापूर्वक कृपा केली तशीच आमच्यावरही तशीच कृपा करा. आमच्याकडून निरंतर सेवा करून घ्या. आईच्या मायेने आमचे दोष पदरात घेऊन आम्हा सर्वांवर करुणेचे कृपा छत्र घाला, अशी अत्यंत दयार्द्र होऊन भगवंताची ते प्रार्थना करीत आहेत. आजच्या घडीला श्री दत्तप्रभूंच्या सर्वच क्षेत्रांमध्ये दत्त संप्रदायातील संतांच्या स्थानावर ही karunatripadi रोज आरतीनंतर म्हटली जाते. साक्षात दत्तावतार परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबे स्वामींचेच प्रासादिक मंत्रमय शब्द असल्याने आजवर अनेक भक्तांचा असा अनुभव आहे की करुणात्रिपदीच्या भावपूर्ण गायनाने श्री दत्तप्रभूंची कृपा नक्कीच होते. म्हणून करुणात्रिपदीला सर्वदूर मान्यता आहे. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. शांत हो तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता. तू आप्त स्वजन भ्राता, सर्वथा तुची त्राता, भय करता तू भय हरता, दंड धरता तू परिपाता, तुझ वाचून न दुजी वार्ता, तू वार्ता आश्रय दत्ता. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता, शांत हो. अपराधास्तव गुरुनाथा, जरी दंडा धरिसी यथार्था, तरी आम्ही गाऊनी गाथा, तव चरणी नमवू माथा. तू तथापि दंडिसी देवा, कोणाचा मग करू धावा, सोडविता दुसरा तेव्हा, कोण दत्ता आम्हा त्राता. शांत हो शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता, शांत हो. तू नटसा होऊनी कोपी, दंडिता ही आम्ही पापी, पुनरपि ही चुकता तथापि, आम्हावर नच संतापी. गच्छतस्खलनं क्वापि, असे मानुनी नच हो कोपी, निज कृपालेशाओपी, आम्हावरी तू भगवंता. शांत हो शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता, शांत हो. तव पदरी असता ताता, आडमार्गी पाऊल पडता, सांभाळूनी मार्गावरता, आणि तान दुजा त्राता. निज बिरुदा आणूनी चित्ता, तू पतित पावन दत्ता, वळे आता आम्हावरता, करुणाघन तू गुरुनाथा. शांत हो शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता, शांत हो. सहकुटुंब सहपरिवार, दास आम्ही हे घरदार, तव पदी अर्पू सार, संसाराहित हा भार. परिहरिसी करुणा सिंधू, तू दीनानाथ सुबंधो, आम्हा अघलेशन बाधो, वासुदेव प्रार्थित दत्ता. शांत हो शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता, शांत हो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरु दत्ता जय भगवंता, ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता. चोरे द्विजासी मारिता मनजे कळकळले ते कळकळो आता. श्री गुरु दत्ता. पोटशूळाने द्विज तडफडता कळकळले ते कळकळो आता. श्री गुरु दत्ता. द्विजसूत मरता वळले ते मन हो की उदासीन नवळे आता. श्री गुरु दत्ता. सतीपती मरता काकुळती येता वळले ते मन नवळे की आता. श्री गुरु दत्ता. श्री गुरु दत्ता. त्यजी निष्ठुरता कोमल चित्ता वळवी आता. श्री गुरु दत्ता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय करुणाघन निज जन जीवन अनुसूयानंदन पाही जनार्दन. निज अपराधे उपराठी दृष्टी होऊनी पोटी भयधरु पावन जय करुणाघन. तू करुणा कर कधी आम्हावर रुससीन किंकर वरद कृपाधन जय करुणाघन. बालकापराधा गणे जरी माता तरी कोण त्राता देईल जीवन जय करुणाघन. प्रार्थी वासुदेव पदी ठेवी भाव पदी देवो ठाव देव त्रिनंदन जय करुणाघन.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.